भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्ट कोरेगाव सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन जयंती उत्सव सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात आला. तरी सर्व भक्तांनी खालील कार्यक्रमास उपस्थित राहून श्री स्वामी दर्शन घेऊन कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यात आला. श्रींच्या मूर्तींची महापूजा व चंदनलेप सकाळी 7 ते 8:30 श्रींना अभिषेक व महापूजा आरती श्री व सौ निलेश बाजीराव बर्गे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सकाळी 9 ते 10 श्रीचे नामस्मरण, सकाळी 10:30 ते 12 ज्ञानाई महिला भजन मंडळ कोरेगाव यांचे भजन, दुपारी 12 वाजता श्रींच्यावर पुष्पवृष्टी व आरती, सायंकाळी 4:30 ते 5:30 श्री संत सेवा महिला भजन मंडळ कोरेगाव यांचे भजन, सायंकाळी 5 ते 7 हबप सौ निर्मला माने संगम माऊली यांचे सुश्राव्य प्रवचन, सायंकाळी 5:30 वाजता श्रींची आरती व प्रसाद वाटप करण्यात आले. तसेच कोरेगाव बाजारपेठ भैरवनाथ मंदिर येथे श्री स्वामी समर्थ मंदिराचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तरी ज्या भाविक भक्तांना देणगी द्यावयाची आहे अशा लोकांनी कोरेगाव येथे श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट कोरेगाव यांच्याशी संपर्क साधावा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज कोरेगाव.
जय देवी जय देवी सगुणे आरती निर्गुण वाळो देवा निर्गुण वाळो, कल्पनेचे स्रोत घालो दीप पाजळो. आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा, भावे चरण कमळावरी ठेविला माथा. अविद्येचा मोह पडला पडोनी सांडो देवा पडोनी सांडो, आशा मनीषा तृष्णा काम क्रोध कुरवंडो. हो वाळो आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा, भावे.